मित्रांनो, सप्रेम जय भीम. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी वामनराव गोडबोले, सदानंद फुलझेले, आकांत माटे, देवानंद आणि इतर सहकाऱ्यांसोबत विमानतळावर बाबासाहेबांच्या स्वागतासाठी पुष्पहार घेऊन पोहोचले. बाबासाहेबांचे सकाळी 10:30 वाजता नागपूरला आगमन झाले. विमानतळावर त्यांचे स्वागत झाल्यानंतर ते बर्डी येथील श्याम हॉटेलकडे कारने यायला लागले. दुर्गादेवीचे प्रदर्शन असल्यामुळे खूप गर्दी झाली होती. अशा गर्दीतून त्यांना श्याम हॉटेलमध्ये काळजीपूर्वक आणण्यात आले. तिथे बाबासाहेबांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या अभूतपूर्व दीक्षा समारंभाचे नियोजन अत्यंत काटेकोरपणे आणि सुव्यवस्थित करण्यात आले होते. दीक्षा घेणाऱ्या 21 वर्षावरील तरुणांना तसेच इतरांना 1 रुपये शुल्क घेऊन नाव नोंदवणे सुरू होते. नागपूरच्या इतर वेगवेगळ्या भागात रीतसर नावे नोंदवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दीक्षा घेणाऱ्या दलित बांधवांचा लोढा दीक्षास्थळाच्या दिशेने येऊ लागला होता. मध्य प्रांत, वऱ्हाड, मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि इतर राज्यातून दलित बांधव मोठ्या उत्साहाने आणि अभिनव ऊर्जा आपल्या हृदयात साठवून दीक्षास्थळाकडे येत होती.